नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारच्या लाडकी बहीण योजनेची ई केवायसी प्रक्रिया सुरू झाली आहे. अनेक महिलांनी आपली केवायसी पूर्ण केली आहे, पण अजूनही काही महिलांनी केली नसेल तर लक्षात ठेवा, केवायसी करण्यासाठी शेवटची तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. ही मुदत वाढेल की नाही हे सांगता येत नाही, त्यामुळे लवकरात लवकर तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. तर आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा की काही महिलांचे हप्ते बंद होणार आहेत का? होय, ई केवायसी केलेल्या महिलांपैकी काहींचे हप्ते थांबतील आणि त्यांच्याकडून वसुलही होऊ शकते, कारण सरकार आता प्रत्येक लाभार्थ्याची माहिती आधार क्रमांकाच्या आधारावर तपासत आहे. चला तर मग आता समजून घेऊया कोणकोणत्या कारणामुळे तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. पहिलं कारण, लाभार्थी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. जर तुम्ही महाराष्ट्राबाहेर राहता आणि तरीही फॉर्म भरला असेल किंवा हप्ता घेतला असेल तर सरकार आता रकमेची वसुली करू शकते किंवा अकाउंटला फ्रीज करू शकते. दुसरं कारण, एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेऊ शकते. जर एकाच रेशन कार्डवरील दोन विवाहित आणि दोन अविवाहित महिलांनी फॉर्म भरला असेल तर अतिरिक्त लाभार्थ्याचा हप्ता बंद होईल. तिसरं कारण, महिलेचं वय एकवीस पेक्षा जास्त आणि पासष्ट पेक्षा कमी असावं. या वयोगटाबाहेर असणाऱ्यांना हप्ता मिळणार नाही. चौथं कारण, लाभार्थ्याचं बँक खाते आधारला लिंक असणं आवश्यक आहे. जर तुमचं बँक खाते आधारशी जोडलेलं नसेल तर हप्ता येणार नाही. पाचवं कारण, कौटुंबिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. जर तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुमचा हप्ता बंद होईल. सहावं कारण, जर कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर भरत असेल म्हणजे I T R file करत असेल तर त्या कुटुंबातील महिलांना हप्ता मिळणार नाही. सातवं कारण, कुटुंबातील कोणी सरकारी कर्मचारी असेल, राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा इतर संस्था, तर त्या कुटुंबातील महिलेचा हप्ता बंद होईल. आठवं कारण, जर तुम्ही आधीपासूनच इतर सरकारी योजनांचा लाभ घेत असाल, जसे की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना किंवा पी एम किसान योजनेचा लाभ घेत असाल तर त्या परिस्थितीतही तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. पी एम किसान योजनेअंतर्गत असणाऱ्यांना मात्र फक्त पाचशे रुपयाचा फरक मिळेल. नववं कारण, जर कुटुंबातील सदस्य खासदार, आमदार, बोर्डाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा संचालक असतील तर त्या कुटुंबातील महिलेला हा लाभ मिळणार नाही. दहावं आणि शेवटचं कारण, जर कुटुंबात चार चाकी वाहन असेल ट्रॅक्टर सोडून तर त्या कुटुंबातील महिलेला हप्ता मिळणार नाही आणि जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, ही सर्व कारणे लक्षात ठेवा. जर तुम्ही यापैकी कोणत्याही अटीत बसत असाल तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो आणि वसुलीही होऊ शकते. म्हणून विनंती आहे, लवकरात लवकर तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करा, सर्व माहिती योग्य प्रकारे भरा आणि ही माहिती तुम्ही सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. आणि अजूनही तुम्ही Techno Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या सर्व माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतात. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.